श्री स्वामी समर्थ. मी सकाळी उठले तर वातावरण खूप ढगाळलेलं होतं, तरी सूर्यनारायण थोडे थोडे बाहेर दिसत होते, त्यामुळे छान सोनेरी प्रकाश पडलेला होता. पूजेसाठी फुलं तोडतानाच मी बागेत जरा फेरफटका मारला. छान सकाळच्या वातावरणामध्ये शुद्ध हवा घेतली, कारण मला आज दिवसभर काम करायचं होतं. मागील दिवसात झालेल्या पावसाने अंगणात खूप कचरा झाला होता, गवत खूप उगवलेले आहे. मी दोन तीन दिवस बाहेर गेलेले माझ्या मुलीकडे, माझ्या नातिनीचा वाढदिवस होता म्हणून. त्यामुळे दोन तीन दिवस अंगणात फळा नाही, झाडाचे पानं वगैरे खूप पडलेले आहेत, त्यामुळे जास्तच कचरा झाला. तर म्हटलं आज सगळं अंगणच स्वच्छ करून टाकावं. जास्त पाऊस सुरू झाल्यावर मग काही करता येणार नाही. देवपूजेसाठी फुलं तोडून घेतली आहेत. आता ही फुलं घरात ठेवून देते, थोडासा चहा घेते आणि मग कामाला सुरुवात करते. सगळ्यात पहिले मागचा भाग करून घेते, कारण की मागच्या भागात आपला जास्त वावरण असतं, म्हणून तो पहिले करून घेते आणि पुढे मग उद्या वगैरे करेल, कारण की आज तर होणार नाही सगळं. घरात पण किचनवर पसाराच पडलेला आहे, पण त्या पसाऱ्यापेक्षा मला तो अंगणातला पसारा लवकर करायचा आहे, झा ते गवत काढायचं आहे लवकर. त्याच्यामुळे घरातही कामं करायची इच्छा होत नाही. चला आता गवत काढायला सुरुवात करूया. हे तुम्ही बघू शकता, बघा किती कचरा झाला आहे आणि गवत झालं आहे थोडं थोडं. हा कचरा रोजचा हा मी बाहेर फेकत नाही, कारण इकडे जनावरं चरायला येतात आणि ते प्लास्टिक जर मी बाहेर टाकलं तर ते गवताबरोबर त्यांच्या पोटात जातं, म्हणून मी तो घरातच आपल्या आतमध्येच काढून ठेवते आणि वाळल्यावर त्याला पेटवून टाकते. पण आता पाऊस पडल्यामुळे मुळे हा कचरा ओलाच आहे, म्हणून त्याला तसाच ठेवला आहे. आता आवरते तर त्याला भरून ठेवते एका पिशवीमध्ये आणि नंतर ऊन पडल्यावर त्याला वाळवून आणि मग पेटवून टाकेल. मी गवत काढायसाठी काय वापरते माहिती आहे का? हे उलथनं. तुम्ही काय म्हणता याला? सराटा. या सराट्यानेच मी गवत काढते. आता पाऊस पडल्यामुळे माती नरम झाली आहे, त्यामुळे चांगलं गवत निघून जातं. मग ऊन पडल्यावर मुळं पक्की होतात, मग निघत नाही. आता हे मागच्या भागाचं गवत काढून झालेलं आहे. हा मागे टाकलेला कचरा पावसाने भिजून गेलेला आहे. मी थोडा थोडा कचरा साचला की हा पेटवून टाकते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. पण आता पाऊस पडलेला त्यामुळे हा कचरा ओला झालेला आहे. याला आता पिशवीत भरून ठेवते आणि नंतर मग ऊन पडलं की त्याला वाळवून मग पेटवून टाकेल. आता ह्या भागाचं गवत काढायचं आहे. हे बघा, माझं सगळं गवत काढून झालेलं आहे. मागचा भाग पूर्ण छान स्वच्छ झालेला आहे. कचरा वगैरे सगळा मी भरून ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
कसं स्वच्छ झालेलं आहे अंगण. आता बाकीचा कचरा उद्या काढूया समोरच्या भागाचा. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा उद्या बागेतलं गवत काढायचा व्हिडिओ दाखवीन तुम्हाला, कारण की आज हे मागचा भागच स्वच्छ झालेला आहे. उद्या ते समोर गवत आहे ना, ते याचं आहे, दुर्व्याचं गवत आहे, ते लवकर निघत नाही, हाताला असं खूप कापतं ते गवत काढताना. चला तर मग पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं आनंदी राहा.